ठाकरेंच्या शिवसेनेचे पाच खासदार एकनाथ शिंदेंच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. लवकरच ऑपरेशन टायगर पूर्ण होणार असल्याची चर्चा सुद्धा या निमित्तानं होतीये. यावरनं शिंदेंची सेना नारा म्हणजेच नाराज सेना असा टोला संजय राऊतांनी लगावलाय.
या सोमवारपासून जी काही मोठे चांगले कार्यकर्ते आहेत, ज्यांना पक्षामध्ये विचारलं जात नाही, ज्यांची दखल घेतल्या जात नाही, असे अनेक लोक आहेत, ते आता उबाठाला कंटाळून शिवसेनेत प्रवेश करतायत.
या एकनाथ शिंदेच्या पक्षाला नाही काम, बरं का, ती चालल्यात नाराज. नेहमीप्रमाणे त्यांना नाराजीचा रोग जडलेला आहे, तो काय त्यांचा दूर होत नाहीये, ते परत कुठेतरी गावाला जाऊन बसले. हा नाराज, ही नाराज सेना आहे.
स्वतःचं महत्त्व दिल्लीत ठेवण्यासाठी अशा पद्धतीनं, कारण राज्यात आता व्हॅल्यू संपत आलेला आहे आणि म्हणून दिल्लीत काही महत्त्व राहावं, थोडीशी इज्जत राहावी म्हणून अशा पद्धतीनं अफवा पसरवल्या जातात.
हे चर्चा नेहमीची आहे, ही चर्चा होत राहणार. सत्ता आहे आणि सत्तेतील लोकही चर्चा करत राहणार विरोधकांना कमजोर करण्यासाठी.